नमस्कार बाळांनो, कॉलेजची लिस्ट कशी बनवायची, चांगलं कॉलेज कसं शोधायचं, कोणती कोणती कॉलेजेस अवेलेबल आहेत किंवा CET सेल कडून कोणता कोणता डेटा मिळतो जो आपल्याला एक लिस्ट कॉलेजची बनवण्यासाठी फायदा होईल, आणि हीच कॉलेजची लिस्ट घेऊन आपण ऑप्शन फॉर्म भरणार आहे. आता ऑलमोस्ट शेड्यूल फायनल झालंय, एका दुसऱ्या दिवसमध्ये चेंज होऊ शकतो काही ना काही कारणांनी, पण आता फार्मसीसाठी जी काही मुलं ऍडमिशनसाठी थांबलेत ती मुलं फक्त फार्मसीसाठीच थांबलेत. म्हणजे असं नाही आहे की pcm वाले पण फार्मसीची सीट घेणार होते ते अजून थांबलेत नाही, कारण ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं होतं ती गेलेले आहेत. आता जी बायोलॉजीचे स्टुडंट्स किंवा काही maths चे स्टुडंट्स ज्यांना फार्मसीसाठी थांबलेत त्यांच्यासाठी राहिले. तर कॉलेजची लिस्ट बनवणं हे तितकंच महत्वाचं आहे जितकी पुढची 4 वर्ष तुम्ही काम करणार आहात. कारण जर तुम्ही खूप कष्ट जरी केलं आणि एखाद्या बकवास कॉलेजमध्ये गेला तर तिथं खूप तोटा होतोय. म्हणून तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये जितकं जाणं महत्वाचं असतंय तितकंच तुम्हाला पुढं त्याचा फायदा होणार आहे. आता म्हणजे काय म्हणणार बाबा, सोपं सांगणार, चांगले मार्क्स असून पण तुम्हाला एखादं बकवास कॉलेज मिळतंय का? चुकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती होत्या किंवा चुकीच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या, कॉलेजचं चुकीचं पब्लिसिटी, म्हणजे मोठमोठे होर्डिंग लागलेत बघा आमच्याकडेच प्लेसमेंट होतोय, आमचे इतके प्लेसमेंट आहेत, हे चुकीच्या गोष्टी तुम्ही कुठेतरी ऍडव्हर्टाईज पाहताय किंवा कोणाकडून तरी ऐकताय आणि ती कॉलेजेस टाकताय, ती बकवास मधलं बकवास कॉलेज असतं. मग ह्या गोष्टी आता टाळायच्या कशा या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे. हा ऑप्शन फॉर्म भरून पण मी देतोय, एक ऑप्शन फॉर्म भरतोय एखाद्या विद्यार्थ्याचा आणि तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ पाठवतोय. त्यामुळे ऑप्शन फॉर्म कसा भरायचा असतोय हे ज्यावेळी सुरू होतील त्यावेळी, आता ते किती होणार आहे, 21 ला स्टार्ट होईल. आता कोणता कोणता डेटा असतो सगळ्यात महत्वाचं, कॉलेज लिस्ट आपण बनवणार तर आपल्याला कॉलेज कोणतं चांगलं आहे हे शोधण्याचा सगळ्यात महत्वाचा पॉइंट जो असतो तो कॉलेजचा कट ऑफ. म्हणजे मागच्या वर्षीचे जे काही कट ऑफ लागले त्याच्यावरून आपण पाहू शकतोय की कुठलं कॉलेज चांगलं आहे आणि कुठलं खराब आहे. तुम्ही म्हणणार हे कसं काय कळणार आहे? बाळांनो, मागच्या वर्षी एखाद्या कॉलेजचे कट ऑफ सगळ्यात हायेस्ट लागलेत, ह्याचं कारण का सगळ्या महाराष्ट्रातले जे काय फार्मसी करणारे विद्यार्थी आहेत तिथं पहिलं त्यांनी प्रेफरन्स दिला, म्हणजे जे सगळे टॉपर्स असतील कोण, मग तिथली मेरिट हाय लागली, मग तो एक आपला पॅरामीटर ठरतो की आपल्याला ते कॉलेज चांगलं आहे असं. तर मी इथं सगळा कट ऑफ दिलाय कॉलेज वाईज. आता हा कुठे मिळणार, मोबाईल ऍप आहे, मोबाईल ऍपची लिंक बाबांनो हा व्हिडिओ मी नाही ना व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल ऍपची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल, सगळे अपडेट्स मी तिथं देत राहतोय. तिथं तुम्हाला मोबाईल ऍपमध्ये ह्या सगळा कट ऑफ आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेजांचा. मग तो कट ऑफ कसा दिलाय तुम्हाला मी मागच्या वर्षीच्या बाबा रँकिंग हायेस्ट कट ऑफ असेल तो पहिला. आता पहिलं कुठला आहे, ICT institute of chemical technology Matunga Mumbai, VJTI Mumbai इंजिनिअरिंगचं college आहे ना, त्याच्या बॅक साईडलाच आहे कॉलेज. ओके, मग ही तुम्हाला लिस्ट दिली, मग ह्यातनं आपल्याला कळतं की कुठलं कॉलेज आहे. काही काही ठिकाणी तुम्ही म्हणा सर हे ब्लँक का दिसतंय, आता ही मायनॉरिटीची कॉलेजेस आहेत, मायनॉरिटीच्या कॉलेजमध्ये मायनॉरिटीचा कोटा असतो आणि ओपनचा कोटा वगैरे असतो, म्हणजे ते ज्या मायनॉरिटी आहेत त्याच्यासाठी ते कॉलेज असतं, त्यामुळे ते तुम्हाला ब्लँक दिसेल. हा, काही काही ठिकाणी खालच्या लेवलची कॉलेज आहे तिथं बरंच ब्लँक दिसणार, ह्याचा अर्थ तिथं त्या सीट भरल्या नाहीत. म्हणजे आता समजा एखाद्या कॉलेजला असं लेडीज ओपनला इथं ब्लँक दिसेल तुम्हाला, इथं म्हणजे तिथं टाईपच केलेलं दिसणार नाही, म्हणजे त्या सीट भरल्याच नाहीत मागच्या वर्षी. क्लिअर आहे? त्यामुळे हा कट ऑफ घ्या. ऍप मध्ये तुम्हाला 1 रुपये किंवा 11 रुपये प्राइस दाखवेल, ते पे करायचं नाहीये, फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त त्याच्यावरती जिथं आहे, आता हे कुठे मिळणार आहे तुम्हाला, CET सेक्शन मध्ये जावा, त्याच्यावरती क्लिक करा, आतमध्ये सगळं ओपन होईल. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे फार्मसीचं काउन्सिलिंग, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्या कंटेंट मध्ये जावा, तुम्हाला फ्री दिसेल. 1 रुपये किंवा 11 रुपये आहे, पे नाही करायचं, ते डिफॉल्ट दाखवतं, मिनिमम ते दाखवतच त्याला, पण ते पे नाही करायचे. क्लिअर? तुम्हाला कट ऑफ मिळाला, ठीक आहे. आता कट ऑफ मी 2 टाईपचा पण दिलाय. हा पूर्ण महाराष्ट्राचा कट ऑफ आहे. काही विद्यार्थी म्हणतील सर आमचे मार्क्स थोडे कमी आहेत, आम्हाला काही टॉप कॉलेजेस मिळणार नाहीत. मी काय सांगतोय, पहिल्या नंबरच्या कॉलेजपासून शेवटच्या नंबरच्या कॉलेजपर्यंत सगळ्यांचा कट ऑफ दिलाय. मग त्यामुळे तुमच्या मार्क्सनुसार ज्या असतील त्या आपण पाहणार. हा, आता कॉलेजची लिस्ट कशी बनवायची हे पुढे बघूया आपण. आता हे कॉलेजचे कोड नंबर आहेत. काय होतंय माहितीये का, एकाच नावाचे बरेच कॉलेजेस असतात, एखादं नाव असतंय त्यांचं, महाराष्ट्रात एक 5 ते 6 ठिकाणी कॉलेज आहे, मग तुम्ही नावावरनं कन्फ्युजन होत आहे. मग सिम्पल सगळ्यात महत्वाचा असतो हा कोड नंबर. आता ही पीडीएफ दिली ना, त्या पीडीएफ मध्ये ह्या कोड नंबरवर क्लिक केला ना, त्या कॉलेजच्या डायरेक्ट ह्याच्यावर जातात. मग तुम्हाला क्लिअर कळेल की त्या कॉलेज कुठं आहे, त्यांचा इनटेक काय आहे. या वर्षीची नवीन ऍड झालेली कॉलेज अजून आलेली नाही आहेत, आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळी समजेल. ओके, ही तुम्ही बनवलं आणि त्याच्यानुसार तुम्ही कॉलेज चॉईस केली. दुसरा सगळ्यात महत्वाचा पॉईंट जो काय येतो की आता तुम्ही बघितलं कट ऑफ लिस्ट वरून आपण पूर्ण महाराष्ट्राची कट ऑफ पाहिली आणि दुसरं लोकेशन वाईज पाहणार. म्हणजे काही विद्यार्थी असे असतात की आम्हाला सर नाही बाबा महाराष्ट्रात जायचं नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रात मला एक टॉप 3-4 कॉलेज मिळाली तर जाईन, नाहीतर मी आमच्या जिल्ह्यात किंवा आमच्या जवळच्या कॉलेजांना जाईल. त्या मुलांसाठी लोकेशन वाईज पण तुम्ही काढा. मग ती पण लिस्ट तुम्हाला मी डिस्ट्रिक्ट वाईज दिले, 2 ते 3 लिस्ट आहेत त्यामध्ये. एक लिस्ट पूर्ण महाराष्ट्राच्या कट ऑफ नुसार आणि त्याच्यानंतर दुसऱ्या लिस्टमध्ये तुमच्या तुमच्या जिल्ह्यांमध्ये. तुम्ही समजा नागपूरमधून येताय तर नागपूरमध्ये फार्मसीचे किती कॉलेजेस आणि त्यांचा कट ऑफ तुम्हाला दिलाय. आता जरासं फार्मसीचं कॉलेज सिलेक्शन ना थोडं सोपं पडतंय का, इंजिनिअरिंगला ब्रांचेस खूप आहेत, तसं फार्मसीला खूप ब्रँच नाही आहेत. हा, फार्मसीला आता फार्मा डी आहे. आता काय झालं माहितीये का, एक दोन विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर आम्ही चुकीनं डी फार्मसीला ऍडमिशन घेतलं. त्या मुलांना घ्यायचं होतं फार्मा डी ला, मग काही कॉलेज आणि गेले ते डी फार्मसीच्या कॉलेज डिप्लोमाच्या, तिथं त्यांना सांगितलं गेलं हा घ्या ऍडमिशन घेतलं. नंतर कळालं की बाबा हे डी फार्मसी आणि फार्मा डी हे वेगवेगळे आहेत. आता ही फार्मा डी ब्रँच एक 2010 पासून सुरू झाल्या अराउंड त्याच्या, आणि मागच्या एक 7-8 वर्षांमध्ये थोडीशी ग्रीप घ्यायला लागली, म्हणजे खूप काय ऍडमिशन होत नाही आहेत. पण डी फार्मसी आणि फार्मा डी, डी मागं पुढे झाल्यामुळे गोंधळ झाला, दोन मुलांनी ऍडमिशन आता कॅन्सल करायला फी मागायला लागलेत, हे सगळे घोळ होतात. त्यामुळे थोडंसं शांत बसून विचार करायचा की बाबा आपण ऍडमिशन कुठं घेतोय. मग लोकेशन तुम्ही तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज पकडा पाहिजे असेल, नाहीतर ऑल महाराष्ट्राचे दोन्ही लिस्ट तुम्हाला मी मोबाईल ऍपमध्ये दिले.
ठीक आहे. Then second महत्वाचा पॉईंट असतो माझ्यासाठी प्लेसमेंट. कारण आपण फार्मसी का करतोय? आता फार्मसी झाल्या झाल्या आपण लगेच काय बिझनेस काढून मोठी कंपनी टाकणार आहे का औषध बनवणारी? खूप कमी चान्सेस असतो की लगेच, कारण कुणाचा तरी हा घरांमध्येच बिझनेस असतो की फार्मा इंडस्ट्री आहे किंवा फार्मसी रिलेटेड त्यांचे काय बाबा बिझनेसेस आहेत, त्याच्यामुळे ती मुलं इथं आलेली असतात आणि ते लगेच त्यांचा घरचा बिझनेस जॉईन करतायत. पण मॅक्सिमम विद्यार्थ्यांचं काय नोकरी पाहिजे, मग नोकरीसाठी महत्वाचं प्लेसमेंट त्या कॉलेजचं काय, तुम्ही त्या कॉलेजवर विश्वास ठेवायचा नाही. ती कॉलेजवाली सांगतातच आमचा सारखं प्लेसमेंट जगात कुठं नाही. ती सांगतो कुठं पण गेला की आमचंच कॉलेज बेस्ट सांगणार. त्यांनी मोठमोठे कॉलेजमध्ये बोर्ड, कॉलेजच्या बाहेर त्या पूर्ण जिल्ह्यात ऍडव्हर्टाईज केलेली असते की आमचं प्लेसमेंट चांगलं आहे. खरं प्लेसमेंट फक्त तुम्हाला त्यातल्या पासआउट स्टुडंट्सकडे माहिती असतं. मग जे पासआउट झालेले स्टुडंट्स आहेत ना बाळांनो, त्यांना कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. जे स्टुडंट्स पासआउट झालेत म्हणजे ह्या वर्षी त्यांची 4 वर्षाचं फार्मसी झालं, आता फर्स्ट इयर सेकंड इयरला असेल त्यांच्याकडे नका कॉन्टॅक्ट करू, त्यांना काय डिटेल्स माहित नाही, ते फक्त कॉलेजबद्दल थोडंफार माहित असते. लास्ट इयरचे जे काय आता विद्यार्थी आहेत म्हणजे फोर्थ इयरला आले असतील समजा, त्यांना थोडंफार नॉलेज आहे. कॉलेज सुरू होऊन त्यांचं काय एक सेमिस्टर पण संपलेली नाहीये, त्यामुळे प्लेसमेंट बद्दल एक्झॅक्ट त्यांना आयडिया नाहीये, थोडाफार असेल पण एक्झॅक्ट आयडिया त्या कॉलेजच्या प्लेसमेंट बद्दल असतो तो लास्ट इयरचे पासआउट झालेले विद्यार्थी. म्हणजे त्यांचं ह्या वर्षी मे जूनला कॉलेज संपलं ना, ते विद्यार्थ्यांना क्लिअर कट आयडिया असते की त्या कॉलेजमध्ये प्लेसमेंट किती झाले. ते विद्यार्थी कधीही सहसा खोटं नाही सांगत. हा, एखाद्या विद्यार्थ्याला भेटू नका, एखाद्याला भेटला तर त्याचं प्लेसमेंट झालं नसेल तर तो म्हणणार कॉलेज लय बकवास आहे, आणि ज्याचं प्लेसमेंट झाले तो म्हणणार खूप चांगला आहे. असे 8-10 विद्यार्थी शोधा, तुम्हाला एक क्लिअर आयडिया देतील. आता तुम्ही म्हणाल कुठं शोधू, तुम्ही कुठं ना कुठं ते शोधा, ऍटलीस्ट 4-5 विद्यार्थी शोधा ना. का माहिती आहे का, तुम्ही पुढची 4 वर्ष तिथं घालवणार आहे. सगळ्यात महत्वाच्या आयुष्यातले हे 4 वर्ष असतात. का तुम्ही 18च्या पुढे आला, तुम्हाला आता लहान तर नाही राहिला, बऱ्यापैकी गोष्टी कळतायत. आणि मग जे आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या ह्या 4 वर्षांमध्ये तुम्ही कष्ट वगैरे करून जर चांगलं होणार असेल तर ते तसं कॉलेज पाहिजे ना. मार्क्स कमी आहेत जास्त आहेत ते नंतर, पण आपल्याला एखादं चांगलं कॉलेज शोधायचं आहे तर तुम्हाला पासआउट विद्यार्थ्यांकडून प्लेसमेंट करायचं. कारण एखाद्या विद्यार्थ्याचं जर नुकसान झालं तर तो कधीही म्हणत नाही की बाकीच्यांचं पण नुकसान होऊ दे. काही कॉलेजांनी ना फेक सगळ्या ऍडव्हर्टाईज केलेल्या असतात, आणि मी पाहतोय पण आमच्या एरियामध्ये किंवा कुठं असेल, विद्यार्थ्यांना ज्यावेळी भेटतो सांगतात सर आमचं कॉलेज असं आहे, सांगतं एक मोठेच्या मोठे बोर्ड लावले डीगवर, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, ते मार्केटिंग करायला त्यांना ऍडमिशन लाख रुपये तर कमीत कमी फी आहेच किंवा प्रत्येकाची. ते फक्त फसवायला बसलेत तुम्हाला की सांगणार आमचं खूप कॉलेज चांगलं आहे. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर गेला तर तिथं पण फेक डेटा आहे. गॅरंटी काय? मी एका कॉलेजच्या वेबसाईटवर फक्त पाहिलं की 1 लाख रुपये पॅकेज महिन्याला नाही वर्षाला, म्हणजे किती 8,000 पेक्षा थोडेसे जास्त झाले. 8,000 मध्ये होतं काय हो, हा प्रश्न नाही. मग ते काय पण डेटा देतात. मग 1 लाख रुपये तुम्हाला सोडलं की महिन्याला 1 लाख, वर्षाला अॅन्युअल पॅकेज होतं ते. मग 8,000चं पॅकेज काय?
नोकरी करायची नाही करायची हे वेगळी गोष्ट आहे, पण पगार बघायची, त्या कॉलेजांची प्लेसमेंट. मग ते सांगतात आमच्यातल्या 60 मधल्या 30 विद्यार्थ्यांचं इतकं पॅकेज. अहो काय 50% प्लेसमेंट ते, आणि बाकीचं असं ओढून ताडून सांगतात 80% झालं, 70%. 8,000ला तुम्ही पुण्या मुंबईमध्ये राहू तरी शकताय का? साध्यातल्या साध्या जिल्ह्यात छोट्या जरी गेला तर 8,000 काय होत नाहीये. मग ते प्लेसमेंटमध्ये डेटा द्यायला लागलेत. काही कॉलेजांनी तो डेटाच दिलेला नाही. एका कॉलेजचं मी बघितलं, थोडंसं कॉन्टॅक्ट मधला विद्यार्थी होते, 1.2 लॅक म्हणजे 10,000 होता. त्यांनी असे 17 मुलांचं प्लेसमेंट झालेलं तिथं दाखवलं, फक्त तिथं पॅकेज लिहिलं नाही 1.2 लॅक, 17 मुलांचं प्लेसमेंट दिसतंय एका कंपनीत. तर तुम्ही म्हणणार रुपये एक कंपनी आली आणि ह्या कॉलेजची 17 मुलं घेऊन गेली. अहो ते बघा ना, 10,000 रुपये दिलेत. त्यामुळं त्या कॉलेजच्या वेबसाईटवर किंवा बोर्ड ऍडव्हर्टाईज लागले किंवा त्या कॉलेजमध्ये विचार करायचा नाही. पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांना विचारा, बेस्ट तुम्हाला माहिती देतील. ठीक आहे, ओके. हे कळालं प्लेसमेंट, कारण प्लेसमेंट सगळ्यात महत्वाचा आहे. कट ऑफ नंतर प्लेसमेंट पाहिलं. नेक्स्ट सीट मॅट्रिक्स येईल. आता सीट मॅट्रिक्स 20 तारखेला येतोय. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय? आता ते कॉलेज बघा, आता हे बॉम्बे कॉलेज ऑफ फार्मसी आहे, मुंबईचं गव्हर्नमेंट एडेड ऑटोनॉमस. आता ह्याचा विचार नका करू. आता काही विद्यार्थ्यांचं असं मला म्हणणं असतं की सर मी गव्हर्नमेंटला बघू की प्रायव्हेटला बघू? मॅक्सिमम गव्हर्नमेंट कॉलेजला चांगली प्लेसमेंट असते आणि ते खोटं काय सांगत नाही. जर गव्हर्नमेंटची प्लेसमेंट पाहिजे तर त्यांच्या वेबसाईटवर जावं, तुम्हाला व्यवस्थित डेटा देतात ते. कारण त्यांना काय फरक पडतोय, कॉलेज भरलं काय नाही भरलं काय. पण सहसा गव्हर्नमेंटचे कॉलेज फुलच होतात आणि हायर मेरिटला लागतात. मग एखादं प्रायव्हेट कॉलेज पण आहे की जिथे प्लेसमेंट चांगले आहे, मग त्या कॉलेजला पण तुम्ही घेऊ शकताय. पण युनिव्हर्सिटी मॅटर करते का? अजिबात नाही. तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीतनं शिकलाय कधीच फरक नाही पडत. अरे आपलं काय पाहिजे प्लेसमेंट, आणि प्लेसमेंट ठरतं त्या कॉलेजवर. मग त्या कॉलेजवर डिपेंड आहे ना की त्या युनिव्हर्सिटीत. काही विद्यार्थी म्हणतात की सर पुणे युनिव्हर्सिटी बेस्ट आहे, बाकीच्या युनिव्हर्सिटी चांगल्या नाहीत, असं सगळे अफवा पसरवलेले असतात. असं जर असतं ना तर खूप फरक असतात. हे थोडंसं काय केलं जातं, जिथं मार्केटिंग टीम मोठी आहे, जिथं कॉलेजांकडे जास्ती पैसे आहेत, ते थोड्याशा अशा ऍडव्हर्टाईज करतात की त्या एरियातले कॉलेजेस भरू देत. त्यामुळे युनिव्हर्सिटी मॅटर नाही करत, कॉलेज मॅटर करतं आणि त्या कॉलेजचा प्लेसमेंट मॅटर करतं. ओके, मग आता इथं सीट मॅट्रिक्स मध्ये काय काय दिलेलं असतं. आता कुठली, आता इथे इंजिनिअरिंगला ब्रांचेस असायच्या. आता हा जुना सीट मॅट्रिक्स मध्ये मी मागच्या वर्षीच्या उचललाय, ह्या वर्षीचा येईल 21 तारखेला. त्यामध्ये नवीन कॉलेजेस किती ऍड झाली, कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा आले, वाढल्या काय कमी झाल्या, सहसा वाढतात, हे सगळं मिळेल. कॅप सीट 60 जागा आहेत, CET थ्रू भरल्या जाणार. गव्हर्नमेंटला सहसा CET असतं, बाकीचं NEET वर पण भरले जातात प्रायव्हेट कॉलेजांचा कोटा. आता तुम्हाला त्या कोट्यामध्ये इथं फक्त कुठले कॅटच्या सीट 60 आहेत, मग त्यामध्ये ऑर्फनसाठी एक आहे, टोटल कॅप आहेत. मग इथं तुम्हाला PWDच्या 2 सीट्स आहेत, डिफेन्सच्या 2 आहेत. ट्युशन फी वेवेस म्हणजे 5% मध्ये इथं 100% ट्युशन फी अशा 3 विद्यार्थ्यांना मिळणार. पण मी सांगतोय मुलींना 100% ट्युशन फी माफ आहे, तर मुलींनी सहसा टाकू नका ह्या TFWS, त्या मुलांसाठी सीट सोडा, कारण ते तुम्हाला ऑलरेडी मुलींना स्कॉलरशिप 100% मिळतेच ना ट्युशन फी. ह्या सीट घेऊन मुलांचा का हक्क मारताय? एखादे गरिबांचे विद्यार्थी असतील, मुलं असतील, त्यांना त्या सीट मिळू द्यात. त्यामुळे ह्या TFWS मुलींनी टाकू नये, प्रामाणिकपणे सांगतो. हा आता जोडतो पण टाकू नका सीट त्या.
ठीक आहे, घ्या ना तुम्हाला दुसऱ्या, कारण असं तसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला फी मिळणारच आहे. मग तुम्ही TFW ची सीट घेतली तर तुमचा काय फायदा झाला? काहीच नाही, असं तसं मिळणारच होतं. मग त्या विद्यार्थ्यांना मुलांना मिळू देत ना. प्लस EWS च्या 6 सीट, अशा टोटल 69 सीट्स असतील इथे. ठीक आहे, हा सीट मॅट्रिक्स, काही कॉलेजांना 100 सीट आहेत, काही कॉलेजांना 40 आहेत, डिपेंड करतं कॉलेज. काही कॉलेजांमध्ये फार्मसीच्या पण वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत, त्या खूप नाहीत पण कमी कॉलेजांमध्ये थोडंसं व्हेरिएशन आहे. मग हे पाहिलं, त्याच्यानंतर येतं कॉलेजची लिस्ट, म्हणजे ऑप्शन फॉर्म बनवायचा कसा. तुम्ही जे कॉलेजांची आता लिस्ट बनवली कट ऑफ नुसार किंवा मार्क्स नुसार, ते बनवून ठेवलं. ते बनवल्यानंतर तुम्हाला समजा आता पहिलंच काय पाहिजे, ICT पाहिजे. ठीक आहे, ICT 1 नंबरला टाकलं. काही विद्यार्थी म्हणतील सर मला हे मिळतच नाही सर, मी का टाकू? फरक काय पडायला लागलाय, नुकसान कुठं आहे तुमचं? 100, 150, 200 टाका ना ऑप्शन्स, काही तोटा काय नाही आहे. सीट कशी अलॉट होत्या त्याचा एक व्हिडिओ जुना बनवलाय बघा. इंजिनिअरिंग असू दे, फार्मसी असू दे, कुठलं पण ऍडमिशन प्रोसेस असते, सीट अलॉटमेंटची प्रोसेस सेम आहे. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलाय, तो बघून घ्या. सीट अलॉटमेंट नुकसान नाही आहे. काही विद्यार्थी काय म्हणतात, चुकीची बातमी पसरवतात. काही व्हिडिओ पण असे बनलेले असतात की तुम्हाला जेवढे मार्क्स आहेत ना त्याच्यापेक्षा एखादा पर्सेंटेजचं खालचं कॉलेज टाका, तुम्हाला ते लगेच मिळेल. तसं होत नाही. पहिला सांगतो, तुमचं चेक होताना वरनं चेक करणार. सीट अलॉटमेंट कशी होते त्याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. त्यामुळे कॉलेज मिळणार आहे नाही मिळणार आहे विचार नाही करायचा, जे पाहिजे ते पहिला ICT, मग दुसरं समजा तुम्ही एक XYZ, मग तिसरं असं काय PQ, अशी कॉलेजेस टाकत गेला, सगळे ठीक टाकत चला जेवढी पाहिजेत तेवढी. तुमचे मार्क्स आहेत समजा 90% आले, 90च्या खाली गेला तर पण काय फरक नाही पडत. तुम्हाला जशी कॉलेजेस पाहिजेत तशी लिस्ट बनवायचे. ठीक आहे, ही कॉलेजची लिस्ट बनवा आणि असे टाकत चला, 50 टाका, 100 टाका, काही हरकत नाहीये. बेस्ट कॉलेज जे पाहिजे ते पहिलं टाकायचं, मिळतंय नाही मिळतंय विचार नाही करायचा, कारण जे कॉलेज तुम्हाला मिळणार आहे तिथं जाऊन ते थांबणार आहे. समजा तुम्ही असा मूर्खपणा काही विद्यार्थ्यांच्याकडं होतो, मी पाहिला इंजिनिअरिंग मध्ये तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी गोळ घातला, सांगून पण ऐकत नाही. नको होतं ते कॉलेज, समजा ABC एक कॉलेज होतं, बकवास कॉलेज टाकलं, आणि जे कॉलेज पाहिजे होतं ते खाली टाकलं चांगलं, समजा XYZ पाहिजे होतं त्याला टाकलं. ह्या दोन्ही कॉलेजचा कट ऑफ ना त्याच्या मार्क्स पेक्षा कमी लागला, म्हणजे काय, त्याला XYZ college मिळू शकत होतं पण त्यानं काय केलं, खाली टाकलं, मग हे कॉलेज वरच लागलं. नंतर रडायला काय लागले की सर मला हे पाहिजे होतं, मग तुम्हाला जे पाहिजे होतं ते वर का नाही टाकलं बाळांनो, हा प्रश्न पडतो ना. मग त्यामुळे तुम्ही पण टाकते वेळी जे कॉलेज पाहिजे ते पहिला, त्याच्यानंतर जे पाहिजे ते दुसरा, त्याच्यानंतर जे पाहिजे ते तिसरा, असं टाकलं त्या खाली खाली चेक होते. तर पहिले मिळतं का तुम्हाला दिलं जाईल, नाही मिळत खाली, दुसरं चेक केलं जाईल, तुम्हाला मिळतं का, मिळत असेल तर दिलं जाईल, नाही मिळत असेल खाली, असं कंटिन्युअस. तिसरं पण चेक केलं जाणार, असं एक एक चेक करत येणार आणि मग तुम्हाला अलॉटमेंट होणार. मग ते ओपनच्या विद्यार्थ्यांना ओपन, काही विद्यार्थ्यांना कास्टचे जरी असले तर त्यांना ओपनची सीट होते अलॉट.
ते व्हिडिओमध्ये बघितलं. अशी ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनली, बनल्यानंतर मग पुढे जायचं की बाळांनो आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचा कसा आहे. तो 21 सप्टेंबरला स्टार्ट होईल, त्यावेळी मी तुम्हाला देतोय बाबा 21ला नाही 22ला तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता, कारण 21च्या संध्याकाळी भरा, पहिल्याच दिवशी सकाळी वगैरे नका, पॅनिकमध्ये काय तर चुकेल, किंवा मी तुम्हाला व्हिडिओ पण बनवून देईन. Then हे झाल्यानंतर तुम्ही पहिला काय चेक केलं, कट ऑफ चेक केल्या, then तुमचं लोकेशन वगैरे चेक केलं, थर्ड प्लेसमेंट चेक केल्या, त्याच्यानंतर सीट मॅट्रिक्स चेक केला. दोन महत्वाचे पॅरामीटर, एक प्लेसमेंट आणि कॉलेजचे कट ऑफ. त्याच्यानंतर बाकीच्या फॅसिलिटी येतात. आता समजा लोकेशन मॅटर करतं का, एक 90 पर्सेंटाईल तुम्हाला पडलेत आणि एखादं कॉलेज तुम्हाला 90 पर्सेंटाईलला मिळतं, समजा एक्स आणि दुसरं मिळतं वाय, ठीक आहे. मग तुम्ही विचार करणार सर दोन्ही कॉलेज एकसारखे आहेत, प्लेसमेंटमध्ये पण काय मोठा फरक नाही, कट ऑफ पण तिथंच लागलेत, तर त्या दोन मधलं मी कुठलं घेऊ? मग त्यामुळे मॅटर करेल लोकेशन. आता लोकेशन कुठं आहे माहिती आहे का, एखाद्या सिटीच्या खूप बाहेर आहे आणि तुम्हाला अपडाऊन करायचं आहे, येण्या जाण्यासाठी 1.5-2 तास लागत असेल तर काय सकाळी तास 1.5 तास 2 तास लागायला लागले. आता मुंबईमध्ये इंजिनिअरिंगचे विद्यार्थी मेसेज करतात, मी त्यावेळी ऑलरेडी बोललेलो त्यांना की सर मला लोकलनं ट्रॅव्हल करून मी घरी पोहोचायला मला 1.5 ते 1.75 तास लागतात. मग मी म्हणतो चला 2 तास ते 1.5 तास लागले सकाळी आणि संध्याकाळी पण तेवढंच, मग 3 ते 4 तास त्यांचे ट्रेनमध्ये बसमध्ये चाललेत. हे लॉजिक आहे का? दिवसातले 4 तास तर तुम्ही ट्रॅव्हल करताय, कॉलेज एक 6-7 तासांचं केलं तर अभ्यास आणि बाकीच्या गोष्टी कशा? एखाद्या दिवशी ट्रॅव्हलिंग तुम्ही 3-4 तास करू शकताय हो. तुम्ही बघा गावी गेलाय आणि 4 तास ट्रॅव्हल झालं आणि मग परत तुमची संध्याकाळी किती इच्छा असते. त्यामुळे हे ठरवावं लागेल, त्यावेळी लोकेशन मॅटर करेल जर तुम्हाला कॉलेज चेक करायचं असेल. Then other facilities, नुसतंच कॉलेजमध्ये नाव आहे का, त्या कॉलेजमध्ये दुसऱ्या काय ऍक्टिव्हिटीज चालतात मास्टर्स डिग्रीसाठी किंवा PhD साठी रिसर्चसाठी, लॅब कशा आहेत. फार्मसीचं ना लॅब खूप मॅटर करतात, कारण काही विद्यार्थी असतात की बाबा रिसर्च ओरिएंटेड असतात की सर मला रिसर्चसाठीच जायचं आहे, मग लॅबमध्ये नुसता टाइमपास म्हणून प्रॅक्टिकल चाललेत का, रिझल्ट त्यांचे 5 to 10%च्या रेंजमध्ये यायला पाहिजे असे असतात. ह्यांचा फरक डबल ट्रिपल मध्ये पडतोय, 200-300 टक्क्याचा फरक. मग अशा लॅब काय कामाच्या आहेत का? नाही आहेत ना, कारण मला पाहिजे बाबा रिसर्च ओरिएंटेड जायचं आहे, मला पुढे जाऊन ड्रग्स वगैरे मॅन्युफॅक्चरिंग करायचे आहेत, तर त्याच्यासाठी अदर फॅसिलिटीज बघा. कॉलेजमध्ये जर्नलच्या फॅसिलिटीज आहेत का, रिसर्चसाठी काय काय कॉलेज प्रोव्हाइड करतंय, लॅब कशा दिलेत, ह्या सगळ्या डिटेल्स पाहाव्या लागतील. ठीक आहे, हा आता मी ऍडमिशन प्रोसेस एक समरी दिली. ठीक आहे, मग मी हळूहळू तुम्हाला प्रत्येक कॅप राऊंडनुसार, कॅप राऊंडचे नियमनुसार तुम्हाला मी व्हिडिओ बनवत राहील. ठीक आहे, चला thank you.